जरांगेंच्या आरक्षण आंदोलनाच्या वेळेला सातत्यानं त्यांनी सरकारवरती टीकेचे बाण सोडले, ज्यामध्ये कायम प्रमुख लक्ष राहिले ते म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis. जरांगे थेट mumbai मध्ये धडकल्याच्या नंतर Fadnavis आंच्या समोरचं आव्हान आणखी वाढलं होतं आणि अखेर पाच दिवसांच्या नंतर त्यांनी जरांगेंनी आंदोलनाची तलवार म्यान केलेली आहे. Fadnavis आंनी सहकाऱ्यांच्या साथीनं हे मिशन नेमकं कसं पार पाडलेलं आहे बघूयात.
ज्यावेळी मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेण्याची वेळ आली त्यावेळेस आम्हीच ते निर्णय घेतल्यात, हे मात्र मी अधोरेखित करू इच्छितो. मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो, आजही करतो, उद्याही करत राहील.
पाच दिवसांचं मनोज जरांगेंचं उपोषण सुटलं आणि मराठ्यांनी गुलाल उधळला. आरक्षणासाठीच्या घोषणा दिल्या. maharashtra पोलिसांनी सुटकेचा श्वास घेतला. जरांगेंच्या डोळ्यातलं पाणी संघर्षाची कहाणी सांगून गेलं.
पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब eknath shinde साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री Fadnavis साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं. तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
मनोज जरांगे पाटलांनी azad maidan आत केलेलं हे वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण दोन वर्षांपूर्वी मनोज जरांगेंनी मराठा आरक्षण आंदोलनाला सुरुवात केली. तेव्हापासून राज्यात दोन सरकारं बदलली, एक मुख्यमंत्री बदलला, आंदोलनातील मागण्या बदलल्या, आंदोलनाची ठिकाणं बदलली. इतकंच काय तर मराठा आरक्षणासाठीची उपसमिती सुद्धा बदलली. मात्र दोन गोष्टी मात्र अजिबात बदलल्या नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे मनोज जरांगेंचं टार्गेट.
आम्ही शांत आहे, devendra fadnavis साहेब आम्हाला शांत राहू द्या. अन्यायकारक devendra fadnavisनी आमच्या सोबत वागू नये. devendra fadnavis कुटील डाव खेळायला लागला, खोटारडा डाव खेळायला लागला आणि आमच्या मराठ्यावर अन्याय करतो. याचे पण दुष्परिणाम devendra fadnavisलाच भोगावे लागतील. सरकारला नाशकी सवय लागलेली devendra fadnavis.
ठासून सांगतो की मी मरूस तर mumbai सोडत नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री फडणवीसांचा संयम आणि राजकीय चातुर्य.
जेव्हा टीका झाली त्याही वेळेस मी विचलित झालो नाही, कारण माझ्यासमोर एकच ध्येय होतं की समाजाला न्याय द्यायचा आहे आणि तो न्याय देताना दोन समाज एकमेकासमोर येणार नाहीत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, दोन समाजामध्ये याला दिलं म्हणून त्याच्यात अन्यायाची भावना तयार होणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करावा लागेल, कायदेशीर निर्णय करावा लागेल. आणि म्हणून या संदर्भात जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
मनोज जरांगेंचं आज संपलेलं जे आंदोलन आहे ते गेल्या दोन वर्षांमधलं नववं आंदोलन होतं. आठ आंदोलनं शिंदेंच्या काळात, तर मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांसमोरचं हे पहिलंच आंदोलन. आरक्षणासाठी गणेशोत्सवाच्या काळातच जरांगे थेट मुंबईत धडकले. सरसकट आणि मराठा कुणबी एकच असल्याचा जी आर घेतल्याशिवाय mumbai सोडणार नाही असा निर्धार जरांगेंनी केला. जरांगे फडणवीसांना टार्गेट करत असताना उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar मात्र त्या मानानं गप्प होते. त्यामुळे राज्याच्या राजधानीत आलेल्या जरांगेंचं आंदोलन हाताळणं ही फडणवीसांसाठी परीक्षा होती. एकीकडे जरांगेंचा एल्गार तर दुसरीकडे ओबीसी नेतेही आक्रमक झाले होते. नागपुरात साखळी उपोषण सुरू झालं.
हायकोर्टाचे जजमेंट्स, त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स, हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकन तमकं सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ. जरी कोण हट्टाग्रह करत असेल तर सरकारने जे आहे ते पाहून घ्यावं. आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोच्या लोंढ्यानं ज्या मुंबईमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथे ठरवलेलं आहे.
इकडे पाच दिवसांमध्ये आझाद मैदानातलं आंदोलन तीव्र होत होतं, तर रस्त्यांवर सुरू असलेली हुल्लडबाजी, विरोधकांच्या आरोपांची धार हे सगळं सुरू असताना कायदा सुव्यवस्था राखणं आणि आंदोलकांशी वाटाघाटी करणं मोठं आव्हानात्मक होतं.
ओबीसी समाजामध्ये एक समज तयार झाला होता की त्यांचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी देण्याचा प्रयत्न होणार आहे, असं कुठेही झालेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता ओबीसी समाजाने देखील या संदर्भात आता सगळी आंदोलनं ही परत घेतली पाहिजेत. आणि मी त्यांनाही आश्वस्त करतो की जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत दोन समाजांना एकमेकासमोर आणणं, त्यांच्यात तिढा निर्माण करणं, एकाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला करणं हे आम्ही कधीच करणार नाही. आमच्याकरता महाराष्ट्राची सामाजिक वीण, महाराष्ट्राचं social fabric हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
खरं तर हे सांगत असताना फडणवीसांनी मराठा समाजासाठी काय काय केलं याचाही पाढा यावेळी वाचून दाखवला. पण जरांगे थेट मुंबईत आल्यानं फडणवीसांच्या संयमाची परीक्षा होती.
अखेर जरांगेंना पटेल असा मसुदा सरकारनं दिला आणि पाच दिवसांचं आंदोलन संपवण्यात यश मिळवलं.
जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मराठा समाजाला जे जे देता येतील ते ते आम्ही यापूर्वी दिलं. शिक्षणामध्ये आपण शिष्यवृत्तीची योजना सुरू केल्यामुळे उच्च शिक्षण सोपं झालेलं आहे. राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून निर्वाह भत्ता आपण पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना सुरू केली, त्यामुळे तीही अडचण आपण दूर केलेली आहे. आणि यासोबत जी चांगली मुलं आहेत ज्यांना परदेशात शिकण्याची इच्छा आहे, चांगले मार्क आहेत पण पैसे नाही म्हणून शिकू शकत नाही, त्यांच्या परदेशी शिष्यवृत्तीची योजना देखील आपणच सुरू केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या ज्यावेळी मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेण्याची वेळ आली त्या त्यावेळेस आम्हीच ते निर्णय घेतल्यात, हे मात्र मी अधोरेखित करू इच्छितो.
Fadnavis आंच्या काळातल्या पहिल्याच आंदोलनात आता तरी जरांगेंचं समाधान झाल्याचं दिसतंय. त्यामुळे Fadnavis आंचा हा मास्टर स्ट्रोक ठरतो की पुन्हा एकदा आंदोलनाला तोंड द्यावं लागू शकतं, हे दोन महिन्यातच कळेल. bureau report, ABP Majha.